सोनंद व नराळे गावात दीपक आबांचे उत्साहात स्वागत, जागेवरच अडचणी सुटत असल्यानं दौरा ठरतोय खास. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा ग्रामीण भागात तुफान लोकप्रिय ठरत असून नराळे व सोनंद तालुका सांगोला गावातही दीपक आबांच्या दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो आहे. हजारो नागरिकांची प्रचंड गर्दी, शेकडो प्रश्नांचा जागेवरच निपटारा होत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहू लागलाय. रविवार दिनांक 11 रोजी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी नराळे, हबिसेवाडी आणि सोनंद परिसरातील वाड्या वस्त्यावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय व त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. नराळे आणि हबिसेवाडी, सोनंद व परिसरात नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या समस्या दीपक आबा साळुंके पाटील यांच्यासमोर मांडल्या. यावर माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी तात्काळ संबंधित विभागाला फोनवरून सूचना देत परिसरातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचे निर्देश दिले. नराळे हबिसेवाडी सारख्या छोट्याशा वाडीवस्तीवर येऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणाऱ्या माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं हे आमचं आता पक्कं ठरलंय, अशी भावना नराळे येथील एका सामान्य शेतकऱ्यानं व्यक्त केली आहे. आणखी 25 वर्ष राजकारणात सक्रिय राहणार आहे आमदार शहाजीबापू पाटील. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मी आयुष्यभर चळवळ सुरू केली होती. तहसीलदार कार्यालयासमोर मायबाप जनतेला ज्या ज्या योजनेचं पाणी आणण्याचा शब्द मी दिला, आज तो पूर्ण झालाय. एकाच आठवड्यात तालुक्यातील सातही जिल्हा परिषद गटात 7 MIDC करणार असल्याचा विश्वास देऊन वर्षभरात तालुक्यातील सर्वच शेती ओलिताखाली येणार आहे. माझं वय मोजायच्या भानगडीत पडू नका. आणखी 25 वर्ष राजकारणात सक्रिय राहणार आहे. तालुक्याचा प्रत्येक प्रश्न जिव्हाळ्याने सोडवू असा विश्वास आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सदानंद मल्टीपर्पज हॉलमध्ये घेण्यात आली होती. यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले उपस्थित होते. प्रास्ताविक दादासाहेब वाघमोडे यांनी केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे, माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ, दिग्विजय पाटील, धनंजय काळे, दादासाहेब लवटे, सागर पाटील, दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, प्रितिश दिघे, आनंदा माने, ज्ञानेश्वर तेली, सोमेश यावलकर, जगदीश पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सुधाकर कवडे, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, सुभाष इंगोले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
रोटरी क्लब सांगोला यांच्याकडून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. रोटरी क्लब सांगोला यांच्याकडून धनगर गल्ली जिल्हा परिषद शाळा नंबर 3 येथील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप नुकतेच करण्यात आले. साहित्य वाटपानंतर मुलांनी खूप आनंद व्यक्त केला व मिळालेल्या स्लेट पाटीवर उपस्थितांना सुंदर चित्र काढून दाखवली. याप्रसंगी रोटरी क्लब अध्यक्ष रोटर्स इंजिनियर विकास देशपांडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच रोटर्स डॉक्टर अनिल कांबळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका जबीन मुलानी, सहशिक्षिका प्रणिता यादव यांचे सहकार्य लाभलं. यावेळी रोटर्स श्रीपती आदलिंगे, रोटर्स शरणप्पा हळ्ळीसागर, रोटर्स माणिक भोसले, रोटर्स धनाजी शिर्के उपस्थित होते. सोलापूर ग्रामीण पश्चिममध्ये 14 मंडलांची कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार, चेतनसिंह केदार सावंत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पथदर्शक मंडळ रचना गठीत करण्यासाठी सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात प्रत्येक मंडलमध्ये 300 पेक्षा जास्त बूथ संख्या असल्यानं मंडल अध्यक्षांना बूथ प्रमुखांशी वेळेत संपर्कात राहणं व वेळ देणं अडचणीचं होत होतं. त्यामुळं सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 3 मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला असून लवकरच नवीन अध्यक्षांची नियुक्ती करून कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार असल्याचं भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी सांगितलं. सांगोला विद्यामंदिरचे वक्तृत्व स्पर्धेत सुयश. स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख यांच्या 97व्या जयंतीनिमित्त न्यू इंग्लिश स्कूल सांगोला येथे नुकत्याच तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे सांगोला विद्यामंदिर प्रशाला व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विविध गटात उल्लेखनीय यश मिळवत यशाची परंपरा कायम राखली आहे. यामध्ये कुमारी संस्कृती संतोष लोंढे द्वितीय क्रमांक 5वी ते 7वी गट, कुमारी वैशाली जनार्दन हजारे तृतीय क्रमांक 8वी ते 10वी गट आणि कुमारी सृष्टी सुनील लिगाडे द्वितीय क्रमांक 11वी ते 12वी गट या विद्यार्थिनींनी उज्ज्वल यश मिळवत रोख पारितोषिकांसह स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक संपादन केलं आहे.